लेकी दोन दिवस येऊन जा माहेर राहून जा दिवस येऊन जा माहेर आला राहून सणाच गोड धोड खाऊन जा लेकी दोन दिवस येऊन जा माहेराला राहून जा निमित्त आहे सणाच गोड धोड खाऊन जा थकलेली माय तुझी कुबडी झाली आता <laughs> थकलेली माय तुझी कुबडी झाली आता तिच्या फाटलेल्या पदराची ऊब थोडी घेऊन जा <laughs> लेखी दोन दिवस येऊन जा माहेराला राहून जा निमित आहे सणाच गोड धोड खाऊन जा संसाराच ओझपोरी घेतलस लई उरी संसाराचं उधपोरी, पोरी घेतलस लई उरी दोन दिवस सुखाची दोन दिवस सुखाची शिदोरी तू घेऊन जा लेकी दोन दिवस येऊन जा माहेराला राहून जा निमित आहे सणाच गोडधोड खाऊन जा गुंतलीस संसारात जावयानी लेकरात गुंतलीस संसारात जावयानी लेकरात मायानी बापाच प्रेम थोडं घेऊन जा लेकी दोन दिवस येऊन जा माहेराला राहून जा निमित आहे सणाच गोड धोड खाऊन जा लेखी तुझ्या विनादार लेखी तुझ्या विनादार गिने पासून गप्पगार लेकी विनादार, आहा विनादार रेकी पूजा विना दार रेला सुद्धा बोलत नाही विनंती सुद्धा बोलत नाही लेकी शांतवंताचे करून जा वा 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 गोडी जा मिमिता हे सणाच गोडधोड खाऊन जा बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय mm -hmm. बाप तुझा भेटीसाठी आस लावून बसलाय mm -hmm. शपथ आहे तुला माझी लेकी शपथ आहे तुला माझी एक वेळ भेटून जा लेकी दोन दिवस येऊन जा माहेराला राहून जा निमित आहे सणाच गोडधोड खाऊन जा धुडू धुडू पावलाने घरभर हिंडायची दुडू दुडू पावलाने घरभर हिंडायची पायातले घुंगारू कानामध्ये घुमायचे पायातले घुंगारू कानामध्ये घुमायचे लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने लेकी घरी येऊन जा राहून जा आहे सणाच धोड खाऊन जा लेखी धोड खाऊन जा गोड तुम्ही संमेलन शिखरावर घेऊन गेलात शिक्रे सरांचं या ठिकाणी अध्यक्षांनी